Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
तालुका स्तरावरुन जिल्हा परिषदेकडे पाठविण्यात आलेल्या संभाव्य बदली यादीस महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीची हरकत. नवीन शिक्षकांना पदस्थापन देण्यापूर्वी सध्या कार्यरत असलेल्या बदली इच्छुक शिक्षकांना बदलीसाठी एक संधी देण्यासाठी सूचित करण्यात आले आहे. त्यानुसार बदली इच्छुक शिक्षक तसेच मुख्याध्यापक यांनी पंचायत समितीकडे बदली अर्ज सादर केले आहेत. पंचायत समितीकडून जिल्हा परिषदेकडे सादर करण्यात आलेल्या याद्यामधून जिल्ह्यातील सेवा तसेच शाळेवरील सेवेची अट हे कारण देऊन अनेक अर्ज फेटाळण्यात आले असून काही तालुक्याच्या याद्यातील नावापुढे अपात्र असा शेरा देण्यात आला आहे. याशिवाय विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत एका बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकांना पुढील 3 वर्ष बदलीसाठी अर्ज करता येत नाही असे कारण तोंडी चर्चेतून दिले जात असल्याची तक्रार महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने निवेदनाद्वारे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन स्मिता पाटील यांना दिले. मात्र विशेषतः मुख्याध्यापक संवर्गातील बदली इच्छुकांनी यापूर्वी सेवा ज्येष्ठतेने बदलीचा लाभ घेतला असून 3 वर्षामध्ये पहिल्यांदाच संवर्ग 1 मधून बदलीसाठी अर्ज केला असतानाही त्यांच्या नावापुढे देखील अपात्र असा शेरा मारण्यात आलेला दिसून येत असल्याचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांनी सांगितले.
आहे. याच्यामध्ये विशेष करून जर बघितलं तर मुख्याध्यापक पदोन्नती काही शिक्षक बांधवांची झालेली आहे. मुख्याध्यापक पदोन्नती ज्या शिक्षक बांधवांनी घेतलेली आहे ती सेवाज्येष्ठतेनं घेतलेली आहे आणि आता बदलीसाठी मात्र ते संवर्ग 1 आणि संवर्ग 2चा लाभ मागू इच्छित आहेत आणि त्यामुळं दोन्ही गोष्टीची सरमिसळ न करता या शिक्षकांना विशेष संवर्ग 1 आणि संवर्ग 2चा लाभ देत असताना शाळेवरच्या 3 वर्षाची अट ही पूर्णपणानं बाजूला करून या शिक्षक बांधवांना बदली प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं गेलं पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. शिक्षक संघटनांच्या पाठपुराव्यामुळं मार्च 2024मध्ये जिल्हांतर्गत समायोजनाची प्रक्रिया स्थगित झालेली होती. ती प्रक्रिया पुन्हा नव्यानं सुरू करण्याच्या दिशेनं शिक्षण विभाग विचार करतोय. आमची त्याच्यामध्ये प्रामुख्यानं अशी मागणी आहे, दोन स्वतंत्र पद्धतीनं बदल्या न करता समायोजन बदली प्रक्रिया वेगळी करणं आणि पुन्हा जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया करण्याच्या ऐवजी सरसकट एकदा त्या बदलीच्या धोरणासाठी तुम्ही जिल्हा पातळीवरती त्या शिक्षकांना घेतल्यानंतर लोकांना निश्चितपणानं न्याय मिळेल, अशाही पद्धती.